धामणगांव बढे येथे मोकाडी फाट्यावर दारू पकडण्यात आली. अवैधरित्या दारू विकणाऱ्याविरुद्ध जिल्हा पोलीस अधीक्षक शशिकुमार मीन यांची धडक कारवाई मोहीम अंतर्गत सकाळपासूनच धामणगांव बढे पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार माकोडी परिसरात ठाणेदार दीपक वालवीसह पोलीस कर्मचारी शशिकांत शिंदे, पोहेका एरडीकर, पोगा मदन मुळे, गणेश वाघ, प्रमोद राठोड, पेटकर जमादार यांनी सपळा रचला. दोन वाजेच्या दरम्यान देशी दारूच्या चार बॉक्सेससह मिलिंद एकनाथ गायकवाड व श्रावण दिनकर लाजुळकर यांना मोटरसायकलसह पकडण्यात आले. आरोपीकडून किमान सत्तेचाळीस हजार पाचशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब शशिकुमार मीना यांच्या अवैध धंद्यांच्या विरोधातील मोहीम अंतर्गत आज रोजी आम्ही सकाळी आठ वाजेपासून मोहीम राबवत असताना आम्हाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोस्ट धामणगाव बढे हद्दीच्या अंतर्गतमध्ये माकोडी गावाच्या परिसरामध्ये दारूची मोठ्या प्रमाणात वाहतूक होणार आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून आम्ही सदर परिसरामध्ये ट्रॅप लावला आणि मिळालेल्या माहितीनुसार दोन इसम एका मोटरसायकलवरती चार दारूचे देशी दारूचे खोके घेऊन येताना दिसले. आम्ही स्टाफच्या मदतीने त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांची विचारपूस केली त्या दोन इसमांना आणि त्यांची झडती घेतली. गाडीवरती दोन बॉक्समध्ये चार बॉक्समध्ये एकशे चव्वेचाळीस नग देशी दारूच्या बाटल्या मिळाल्या. अशा प्रकारे रेड झाल्यानंतर एकूण सत्तेचाळीस हजार पाचशे दहा रुपयेचा माल त्यांच्याकडून हस्तगत केला आणि अपराध क्रमांक झिरो त्रेसष्ट ऑब्लिक सतरा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करून तपास करतात.
दिनांक पाच रोजी जळगाव येथील आकाशवाणी चौकासमोर एक विचित्र अपघात घडला. या अपघातामध्ये यावल आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल शून्य नऊशे बत्तीस ही जळगावकडून यावलकडे जात असताना समोर आलेला ट्रक क्रमांक एम एच एकोणावीस झेड त्रेपन्न छप्पन यांची समोरासमोर धडक झाली. या धडकीमध्ये चालकाकडील भाग हा संपूर्ण चुराडा झालेला असून मात्र यामध्ये बसलेल्या प्रवाशांपैकी कोणाची प्राणहानी झाली नाही व यामध्ये जखमी झालेल्यांना त्वरितच परिसरातील नागरिकांनी उपचारार्थ रुग्णालयात रवाना केले. यावेळी उपस्थित असलेले वाहतूक कर्मचाऱ्यांनी देखील प्रसावधान राखत वाहक, चालक, बसमध्ये बसलेले सर्व प्रवाशांना रुग्णालयात खासगी रिक्षातून रवानगी केली. सदर अपघातानंतर बराच वेळ आकाशवाणी चौकामध्येही ट्रॅफिक जाम होती.